अस्तित्व. काळजातलं प्रेम स्पंदनात दडलं, होतं फुलपाखरू म्हणूनच रंगलं. आठवणींचा पूल पांघरलेली माया, नियती देते हूल शहारलेली काया. शब्दांची महिरप भावनेची गुंफण, हृदयातली ओढ नजरेचं कंकण. ओथंबलेले श्वास गहिवरले आसू, भारलेल्या स्पर्शात विलगलेले हसू. लडीवाळ झुळूक अचानक वळली, विखुरत्या केसात मनमुराद नाचली. स्वप्नातला उत्सव नाही त्याला कायदा, घेतो मी पुरेपूर अंधाराचा फायदा. कातरलेले क्षण तिन्हीसांजेची वाट, पणतीची प्रतीक्षा परिपूर्तेची पहाट. झालं मन विभोर भासे तिचं स्वामित्व, तिच्याशिवाय मला आहे कुठं अस्तित्व, तिच्याशिवाय मला आहे कुठं अस्तित्व.